भाजीपाला विक्रेत्यावर नगरपालिकेचा अन्याय सहन करणार नाही. ॲडव्होकेट संग्राम जोंधळे धावले मदतीला. तर शहराची वाढ झाली, लोकसंख्येची वाढ झाली, त्या प्रमाणामध्ये नवीन भाजीपाला व फळ विक्रीसाठी मार्केटची सुविधा उपलब्ध करून द्या. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिका हद्दीतील बीएड कॉलेज येथे काल नगरपालिकेने ट्रॅक्टर पाठवून तेथील भाजीपाला विक्रेत्यांना निघून जाण्यास सांगितले. नगरपालिकेची कारवाई अत्यंत मनमानी असून त्याचा निषेध करण्यासाठी तेथील भाजीपाला विक्रेते एकत्र जमा झाले होते. संगमनेर शहरामध्ये नेहरू चौक, B.Ed college, Maldar road, Naveen Nagar road अशा अनेक ठिकाणी भाजीपाला विक्रेते व फळ विक्रेते व्यवसाय करण्यासाठी रस्त्याच्या कडेला बसतात व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. गेले 20 वर्षामध्ये नगरपालिकेने ज्या प्रमाणात शहराची वाढ झाली, ज्या प्रमाणात लोकसंख्येची वाढ झाली, त्या प्रमाणामध्ये नवीन भाजीपाला व फळ विक्रीसाठी मार्केटची सुविधा उपलब्ध करून दिली नाही. याउलट या विक्रेत्यांकडून मनमानी पद्धतीने ठेकेदाराकडून 50 रुपयापासून ते 200-300 रुपयापर्यंत पट्टी वसूल केली जाते. काही वेळेस पावती पण दिली जात नाही. ज्या प्रमाणात कर गोळा केला जातो, परंतु त्याची कोणतीही सुविधा नगरपालिकेकडून या विक्रेत्यांना दिली जात नाही. वास्तविक भाजीपाला विक्री, फळ विक्री ही अत्यावश्यक सेवा आहे. या सेवेचा कोणताही कर नगरपालिकेने घेतला नाही पाहिजे, परंतु तसे न करता मनमानी पद्धतीने अनेक वेळा नगरपालिका या भाजीपाला विक्रेत्यांना हटविण्याचे काम करते. नगरपालिकेने जर व्यवस्थित मार्केट सुरू केले तर त्या ठिकाणी हे भाजीपाला विक्री करू शकतात, परंतु नगरपालिकेच्या अनावस्थेमुळे या लोकांना रस्त्यावर बसून भाजीपाला विकण्याची वेळ येत आहे. पथविक्रेते समितीकडून नगरपालिकेला इशारा देण्यात आला आहे. त्यांनी समितीशी चर्चा केल्याशिवाय मनमानी पद्धतीने कोणतीही कारवाई करू नये. असे केल्यास मोठ्या प्रमाणात असंतोष आणि आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी नगरपालिकेला ठेवावी लागेल, असे पथविक्रेता तसेच समितीचे सदस्य व संघर्ष सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम जोंधळे यांनी या आंदोलनाच्या वेळी स्पष्ट केले आहे. आंदोलनांमध्ये संघर्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री केशवराव जाधव, शहराध्यक्ष दत्तात्रय कांडेकर, भाजीपाला विक्रेते माजी सरपंच लांडगे व इतर महिला पुरुष विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
सुविधा काय देते भाजीपाला विक्रेत्यांना? सुविधा काय देते भाजीपाला विक्रेत्यांना? सुविधा नाही. यापुढे आम्हाला भाजीपाला, मी पथविक्रेता समितीवर नवनियुक्त सदस्य म्हणून बोलतो, संघटना सदस्य म्हणून बोलतो का याविषयी आम्हाला भाजीपाला विक्रेत्यांना या बाबतीत कडक धोरण अंमलावं लागणार आहे. आम्ही पट्टी बंद करून टाकू, पट्टी बंद करू, रास्ता रोकोही करू, आमची तुम्ही कोणती सुविधा देत नाही. त्यामुळं आम्हाला या एकत्र येऊन, संघटित येऊन या लोकांचा जो अन्याय नगरपालिकेने सुरू केलेला आहे तो थांबवण्यासाठी आम्हाला थोडंसं कडक पाऊल उचलावं लागेल. आम्ही शांत बसलेलो आहोत असं समजू नका.
शांतता हे संयम म्हणजे काय लगेच हे यांच्यामध्ये दम नाही असा अर्थ लावू नका. आम्ही संघटित येऊ. तक्रारदारांचा जसा प्रश्न मिटवला तसा प्रश्न हा देखील मिटवू. हा मिटवण्यासाठी आम्ही संघटित होत आहोत. नगरपालिका आमची चेतावणी आहे, तुमचा ट्रॅक्टर या भागात पुन्हा फिरला नाही पाहिजे आणि स्वच्छता सुविधा द्या. सुविधा काय देत सांगा, काय आरोग्य सेवा काय देताय तुम्ही यांच्यासाठी? नगरपालिका सुविधा काय देते एक उत्तर द्या तुम्ही. पैसे फक्त वसूल करतात, ठेका देऊन लिलावामध्ये ठेका देऊन मोकळे होतात, पैसे तो वसूल करतो मनमानी पद्धतीने. पावती देतात, कधी पावती पण देत नाही. पावतीवर नाव टाकायला पाहिजे कोणत्या विक्रेत्याला तुम्ही पावती दिली. जनरल छापील पावती विकून देऊन मोकळे होतात. पावतीचा अर्थ असा होतो, रिसिप्टचा अर्थ असा होतो की ज्या माणसाकडून तुम्ही पैसे घेतलेले आहात त्या माणसा, तो माणूस कोण आहे, त्या माणसाच्या नावाने पावती पाहिजे. का ही विक्री ह्या अमुक माणसाने, ह्या बाबांनी पावती मला 50 रुपये नगरपालिकेत जमा झालेले आहेत, कोणाकडून जमा झाले. पावती देण्याची देखील पद्धत बेकायदेशीर आहे. म्हणून आम्ही आता या बाबतीत उठाव करणार आहोत. नगरपालिकेने वाकडी नजर केली भाजीपाल्याविरुद्ध, पण नगरपालिका याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचण देईल. अडचण येण्याचं कारण ते स्वतः असणार आहे, कारण त्यांच्याकडून अक्षम्य दुर्लक्ष या लोकांकडे झालेलं आहे. त्या सुविधेकडे ते मनमानी वागतात, ते इथून पुढे चालणार नाही. म्हणून आम्ही लवकरच आंदोलनाच्या तयारीत आहोत. आम्ही भाजीपाला विक्री सुद्धा आम्ही बंद करू शकतो, तुम्ही समजू नका. आम्ही शेतकऱ्याला आधी सूचना देऊन शेतकऱ्याला सुद्धा नुकसान नाही झालं पाहिजे. आम्ही भाजीपाला विक्री बंद करून टाकू. तुम्ही या लोकांना, गावातल्या लोकांना कुठून तुम्ही माल कसं पोहोचवता ते तुम्ही नियोजन करा मग, अशी तुम्हाला चेतावणी देतो. पथ विक्रेता समितीच्या वतीने चेतावणी देतो. आणि यापुढं भाजी विक्रेत्यांपुढे वाकडी नजर करू नका, एवढं बोलून माझी या ठिकाणी.